नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकोणावीस ऑक्टोबर वार रविवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सातारा आवक एकशे पाच, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. पुणे खडकी आवक बारा, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. पुणे पिंपरी आवक तेवीस, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक सहाशे आठ, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. मंगळवेढा आवक एकावन्न, किमान दर चाळीस, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. पनवेल आवक चारशे पस्तीस, किमान दर सहाशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर सहाशे पन्नास रुपये कॅरेट. धन्यवाद.